नाशिक येथे स्वर्गीय निलांबरी यांच्या पुण्यस्मरणार्थ भागवत कथेचे आयोजन. नाशिक येथील गणेश कॉलनी परिसरातील रहिवाशी महेश पुरुषोत्तम पाटील सुनसगावकर यांच्या पत्नी स्वर्गीय निलांबरी उर्फ ममता पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात कथावाचन हरिभक्त परायण तुळशीदास महाराज नांदेडकर हे करीत आहेत. यावेळी नाशिक परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कथेचा लाभ घेत आहेत. 13 एप्रिल रोजी हरिभक्त परायण तुळशीदास महाराज नांदेडकर यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. भाविकांनी कार्यक्रमात उपस्थिती देण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, नाशिक.
गोपाल कुल की जय. हरे राम.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कृष्ण भगवान की जय. वृंदावन बिहारी लाल की जय. वक्रतुंड महाकाय सुरेश सर्वदा सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. वासनात् वास विशाल बुद्धे फुल्लारविंदा यतपत्र नेत्र येन त्वया भारत तैलपूर्णा प्रज्वालितो ज्ञान.